नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आजच्या सेशनमध्ये आपण काळ समजण्याकरिता तुम्हाला ह्या दोन चार्टचा अभ्यासच करावा लागेल किंवा हे दोन चार्ट तुम्ही पाठच करा. बघा, तुम्ही काय करता की पूर्ण तुम्ही काळाचं नाव पाठ करता, म्हणजे simple present tense, simple past tense, simple future tense, नंतर कंटिन्युअस प्रेझेंट tense म्हणजे चालू वर्तमान काळ मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये. आता तसं करायचं नाही. तुम्हाला काय करायचंय, दोन स्ट्रक्चर लक्षात ठेवायचे. इथं काय आहे तुमचं प्रेझेंट, ओके, इथं काय आहे पास्ट आणि इथं काय आहे फ्युचर. आता ह्या प्रत्येकाचे किती चार प्रकार पडले, बरोबर? कुठले? पहिला आहे सिंपल, दुसरा आहे कंटिन्युअस, तिसरा आहे परफेक्ट आणि चौथं काय आहे कंटिन्युअस परफेक्ट. सेम चार प्रकार पास्ट आणि सेम चार प्रकार फ्युचरचे पण आहेत. जसे की पहा, सिंपल म्हणजे काय साधा, कंटिन्युअस म्हणजे चालू, परफेक्ट म्हणजे पूर्ण, कंटिन्युअस परफेक्ट म्हणजे चालू पूर्ण. आता सेम चार प्रकार तुमचे ह्याचे पण पडलेले आहेत. कशाचे? पास्ट आणि फ्युचरचे. बघा, आता ह्यांना काय करायचंय, तुम्हाला जोडायचंय. कशाने? tense ने. यांचं मराठीमध्ये लिहा वर्तमान, भूत, भविष्य. बघा, तुम्हाला आता कसं जोडायचंय, सिंपल प्रेझेंट tense म्हणजे साधा वर्तमान काळ, सिंपल पास्ट tense म्हणजे साधा भूतकाळ. बघा, काळा tense म्हणजे काळ, मराठीत त्याचा अर्थ. सिंपल फ्युचर tense म्हणजे साधा भविष्य काळ. तुम्ही कसंही बनवा, तुमचा काळच तयार होणार आहे. हा चार्ट तुम्ही ड्रॉ करा, पाठ करा, काळ बनवा, पहिले इंग्लिशमध्ये लिहा, नंतर मग मराठीमध्ये त्याचा अर्थ लिहा. आता दुसऱ्या चार्टकडे जाऊयात आपण. आता याच्यामध्ये तुम्हाला सांगितले कसं करायचंय, फक्त तुम्हाला हे स्ट्रक्चर आणि हे स्ट्रक्चर फक्त लक्षात ठेवायचं आहे. याच्यामध्ये फक्त काय, पहिलं स्ट्रक्चर जर लक्षात ठेवलं, सिंपल, कंटिन्युअस, परफेक्ट आणि कंटिन्युअस परफेक्ट, सेम चार प्रकार ह्याचे आणि ह्याचे दोन जे सेम पडतात, फक्त त्यांना तुम्हाला काय कनेक्ट करायचंय. ओके, हे अशा पद्धतीने तुमचे काळच तयार होणार आहे. आता ह्याच्यानंतर जो चार्ट आहे तो खूप महत्वाचा आहे, खूप महत्वाचा आहे. जर तुम्हाला सांगितल्यानंतर मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. खूप सोप्या पद्धतीने मी ह्याच्यात सांगितलेलं आहे. बघा, तुम्हाला इथं काय करायचं, पहिलं इथं तुम्हाला प्रेझेंट लिहायचंय, नंतर इथं पास्ट, नंतर इथं फ्युचर. बघा, आपण आता काय शिकलो होतो की तुमचे चार प्रकार तयार होतात, आहे की नाही, एका काळाचे. बघ, पहिलं काय, प्रेझेंटमध्ये सिम्पल प्रेझेंट tense असेल तर काय होईल? I do. काय? I do. नंतर तुमचं कंटिन्युअस प्रेझेंट tense असेल तर काय होईल? I am doing. Okay. नंतर तुमचं परफेक्ट प्रेझेंट tense असेल तर काय होईल? I have done. काय? I have done. त्याच्यानंतर पहा, तुमचा शेवटचा काळ आहे continuous perfect present tense, I have been doing. काय? बघा, ही झाली तुमची प्रेझेंटची line. I do, I am doing, I have done आणि I have been doing. Clear? आता सेम पास्ट. पास्ट म्हणलं तर सिम्पल पास्ट tense बघा, I did. Continuous past tense म्हणलं तर I was doing. नंतर परफेक्ट पास्ट tense म्हणलं तर I had done. शेवटचा काय? Continuous perfect past tense, I had been doing. Okay. आता त्याच्यानंतरचा पहा फ्युचर. बघा, हा सिम्पल आहे, कंटिन्युअस परफेक्ट आणि continuous perfect. Simple future tense, I will do. Clear? त्याच्यानंतर continuous future tense, I will be doing. Continuous future tense, I will have done. त्यानंतर आहे शेवटी I will have been डुईंग. झाले तुमचे 12 काळ क्लिअर. हार्डली मी जास्तीत जास्त तुम्हाला हे 3 मिनिटात सांगितले तुम्हाला. बघा, हे अशा पद्धतीने तुम्ही याचे चार्ट हा पाठच करा. तुम्ही सूत्र पण असे लिहून घ्या. तुम्हाला मी वाक्यरचना दिले त्याच्याऐवजी तुम्ही तिथं सूत्र लिहा. ओके, सूत्र लिहून मग वाक्यरचना पण क्लिअर होऊन जातील तुमच्या. बघा, हे अशा पद्धतीने हे दोन चार्ट तुम्ही पाठ करा, म्हणजे तुम्हाला काळ हे एकदम इझी आणि सोपे वाटतील. आता ह्याच्यामध्ये काय तुम्हाला शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि ही माहिती जेवढं शक्य होईल तेवढं तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. आणि हे काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असाच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.